बाबू आता झाडझूड करत आहे. इकडे गोर गरिबाचे घर आहे आणि ह्या सभोवतालचं अशा प्रकारे दृश्य आहे.
ते वाट्यात उचलून ठेवतो तर मग
आजच्या बकरीला डोलं बाबू
कच्च्या नाही ठेवलं.
येतात होत्या पांढऱ्या आहे.
चीक आता कोणते कोणते बकऱ्या खाऊन टाकते बा. आता हा जो जार आहे ना पडला ना, हा जार लोक खातामध्ये बुजवून देते. तर कोणत्या कोणत्या जनावरांना खाल्लं तर कोणतं बिघडते. दे आता फेकून तिकडं.
पुन्हा एक पडते आता. आता एकाच म्हणूनच नेऊन टाकायला.
हो दम लावलं आता भावा बहिणीनो जेवण आता. नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. बघा आज आमची सकाळची स्वयंपाकाची तयारी चालली आहे. का चालू आहे तू?
हे लसण जिरं कांदा खा.
आणि एक गोष्ट म्हणजे भावांनो, हे आम्ही आताच चिचोनी बनवली. हे बघा, बापू म्हणे चिचोनी बनव म्हणे, तर बनवली चिचोनी. बापूची आवड होती, तर चांगली लागते, तब्येतीला चांगली आहे ती. तर व्हिडिओसुद्धा आम्ही काढला होता, Sumitra mohitkar या चॅनलसाठी काढला होता तो व्हिडिओ. आपल्यासुद्धा चॅनलवर आता कंटिन्यू व्हिडिओ येत राहील. शॉर्ट व्हिडिओ टाकत नाही आता यापुढे. मी आता व्हिडिओ येत नाही आपल्याला शॉर्ट व्हिडिओ टाकायला, मोठे व्हिडिओ आपण व्हिडिओ यापुढं टाकत राहील आता यापुढं. आणि भावांनो एक गोष्ट तुम्हाला दाखवतो, पाहता बाहेर जायला लागते आता आपल्याला. हे बघा भावा बहिणीनो, आमची बकरी जनली तर पाठ बोकू झाला आम्हाला. बाबा तुळवण काय पाठवू ए हो ग इकडे पाय, गंडलं पाणी बा, हात पाय हातात घे.
तिकडे खाली गेला भरपूर
हां पाट आणि बोकड झाला आम्हाला आमच्या बकरीले.
तुडवते.
बाबू आता झाडझूड करत आहे. सुमित्रा चालू आहे स्वयंपाक. कामाधामाला जाता नाही आम्हाला. अशा प्रकारे सकाळचं वातावरण आहे. हे बघा इकडे गोर गरिबाचे घर आहे आणि ह्या सभोवतालचं अशा प्रकारे दृश्य आहे.
ए ते वाट्यात उचलून ठेवतो तर मग मी संध्याकाळी टाकतो, नाही तर काठीवर टाकतो का?
कुत्र्याला टाकतोय तो.
हा कुत्र्याला नाही, काठीवर टाकायचे
कुत्र्याला कसं ते पिल्ले गिल्ले आहे त्या कुत्रीला टाकून द्यायचं ते.
नाही जमत.
का होतं बघा टाकलं तर काहीच नाही.
अ?
ते म्हणणं आहे खेड्यातल्या गैर गैरसमजुती आहे. जाळ फेकला नाही कुत्र्याने खाल्लं तर आपले प्राणी मरते, असं काही चुकीच्या समजुती आहे. आपण एवढे जाळ झाले आपले बकऱ्याचे आपल्या, आपण फेकले काय डायरेक्ट कुत्र्याने मुत्र्याने खाल्ले का झालं आपले झाले काय आपली काही नुकसान? मग काय होते?
नाही, मी काठीवर टाकतो.
नाही आपण तर किती मी तर किती जाळं फेकून दिले डायरेक्ट खाता किंवा कुठे फेकून दिले, कुत्र्याने खाऊन टाकले, का बिघडलं? खेड्यातले ह्या गैरसमजुती आहे, काढून टाकतो. तुला किती वेळ सांगलं पण तुला पटतच नाही का?
हा
हो नाही, काढून टाक, कायमच्याच काढून टाकायचे मनातल्या. काका चाललो तू आता काम.
कणिक भिजवत आहो इकडं, तिकडं भाजी शिजत आहे, तर चिचोनी बनवलं होतं बापूसाठी.
अरे वा, मस्त बनली चिचोनी.
हो.
हा, भाजी मस्त होत आहे. हे दूध वाटते बापू तो का?
हो.
बकरीचं दूध. आणि आजच्या बकरीला डोलं बाबू
अच्छा, नाही धुवलं.
दोन चार पांढरा आहे.
चीक.
नाही दोन्ही.
अरे हो, दोनच तर पाडरा आहे, होईन पाडरा पुरता का?
हम्म.
पेढी तरी मग पाडरा काय येत नाही. हो दे मग स्वयंपाक का, भूकही लागली मुली आता.
हो. हो, पोळ्या बनवता.
बापू जाळ पडला नाही रे, त्या बापू त्या दे तिकडे फेकून का आता कोणते कोणते बकऱ्या खाऊन टाकते बापू.
उचलून ठेव. एक पटाचं उचलून ठेव खाली.
हो दे फेकून तिकडं. आता कसं आहे भावांनो, गावगाड्यामध्ये चुकीच्या गैरसमजुती आहे. आता हा जो जार आहे ना पडला ना, हा जार लोक खातामध्ये बुजवून देते. तर कोणत्या कोणत्या जनावरांना खाल्ला तर कोणतं बिघडते, जनावराचं पोट भरते, पण लोक खातात दाबते. त्याला काय वाटते, जार खाल्ला त्या कुत्र्या मुत्र्यानं तर आमचे बकरे वाचत नाही असं लोकांना वाटते. पण आपण तसं आपलं तसं नाही, आपण नेहमीच जाळ डायरेक्ट फेकून देतो, खावा जगा, काही होत नाही. काय होते गैरसमजुती आहे समाजामध्ये. दे आता फेकून तिकडं.
पुन्हा एक पडते आता. आता एका सोनच नेऊन टाकायला.
हो जमते मग. दुसरा हां दोन पाट आहे ना, दोन पाट आहे, दोन जाळं पडते, एक पडला दोन पडल्या दे मग फेकून, हो का नाही जमते.
झाली आता आलूची भाजी. आता पोळ्या करतो.
लावलं आता भावा बहिणीनं जेवण. आता हे पोळी, हे आलूची भाजी आणि हे चिचोनी केली ती बापूजी आवडती चिचोनी बनवायची, बन चिचोनी बनव म्हणे. तर कशी झाली पाहतो चिचोनी, चांगली बनली चिचोनी. आता भाजी पाहतो कशी बनली तर आलूची. लई आता घाई आहे कामा धामाची भावांनो. मस्त बनली भाजी सुद्धा, जबरदस्त बनली. तू आता कोणतं काम आहे
जाच आहे ना रानात,
कुठं काय कोणाच्या राहणार?
कापसाला जायचं आहे गौर करायच्या. हो, मजुरी ना.
हं.